बर बर, असू दे ती. आता आता जी बोलणं झालंय ती इथं फक्त मानायचं काय आहे. ए आहे, उठ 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 की.
ए, नाही बाबा.
ए नको, नाही, आता जी बोलणं झालं पूजाचं ती आपलं इथं तू सांग की.
काय सांगू?
काय सांग आता जी झालं ती.
काय झालं?
आ आता जी बोलली ना की बाबा मी कुठल्या बोलीवरती आली का, कशामुळे रुसली होती काय, असू दे असू दे, काय असेल ते असेल ते स्पष्ट. ए चोप बस. पूजा, तुला मान्य आहे ना?
मान्य.
आ
मान्य.
बरं, मग आता स्वयंपाक अजून तुम्ही केला नाही का बरं?
करायचंय.
करायचं मग का केला नाही?
कृष्णाला. अहो, पीठ संपलंय.
अरे काहीतरी असलं नका कारण सांगू, पीठ संपलं कुठं काय संपलं. हा आई इकडं झोपली, तू तिकडं जाऊन बसली. त्या पांड्याचा कॉल आला. हा हिला वहिनी.
हा, आहे की, फक्त दोन भाकरी कर.
वहिनी, तुम्ही या किंवा दोन भाकरी तिकडनं बांधून आणा. ह्या दोघीच्या राड्यात मी उपाशी मारायला लागलोय. ए ते बॉल हे कर, सबका दे ना ठेवून. तिथं काय बोलतोय? अरे तुमच्या दोघांच्या मध्ये नका ते पांड्याचा हाल करू. ए आहे कशाला ती त्याचा पक मला कॉल आला की.
मग मी काय करू आता?
ती म्हणला ह्या दोघीच्या नादात कोण स्वयंपाक करणार, तू करा नाही, ती पण बनवा नाही. हिला म्हणलं कर, म्हणलं दोन चार भाकरी म्हणली, चल तिकडं.
अरे आईचं काम कवर असतं, जोवर लग्न होत नाही ती लेकरं लहान आहे ती तोवर करून घालायचं आईचं काम असतं. एकदा तुमची लग्न करून दिली, तुम्हाला बायका करून दिल्या, ती बायकांनी नवऱ्याला करून घालायचं असतं, आईने नसतं घालायचं. आलं का ध्यानात? ती बायकोला म्हणणं जास्त की "ए, का केलं नाही मला जेवाय वाढ." कायला म्हणणार तुम्ही बायका सोडू?
त्याचा विषय ना. मग इतक्या दिवस कसं काय मग तू केलं?
काय केलं?
इतक्या दिवस तू पहाटे उठायची, स्वयंपाक करायची, कृष्णाला शाळेत लावायची, ते पांड्याला नाश्ता ही समज जेवण करून द्यायची. आताच का, आज का नाही केलं? कालच आली तू तर कधी आली? रात्री आली ना?
अरे मला बरं वाटत नाही, बरं वाटत नाही, मग एखाद बार कवा तर करायला लागतं.
बघितलं.
मी काय रोज करते होय तर चुलीवर? कवा नडी तुरीला कुठं शूटिंग असली, लागायचं नसलं, आडवं आलं ती नाही लवकर उठली.
ह्यांचं मला काहीच कळा नाही बघा, काहीच माझ्या डोक्यात, म्हणजे माझ्या डोक्यात ह्यांनी आता भरीत केलंय.
लागन कृष्णा, लागन. तो पोरगी खाली.
काय करावं? ए यार गपकी, तुला सांगितलं ना ती बॉल, शांत बस जरा थोडी वेळ.
ए गडबड का बस पोरं.
त्याचा मला कॉल आला, ती म्हणला बावडं कुठे आहे? मी म्हणलं हाय घरी. ते म्हणला एक काम कर, वहिनीला म्हणाव एक माझ्या पुरतं दोन भाकरी घेऊन या, नाही तर पीठ घेऊन या म्हणला. हां, आणि इथं येऊन करा. म्हणलं काय गरज आहे इथं तिथं तरी हे करायचं. ए तो काय केलं का? पीठ आणलं का?
हा, ते मग तुम्ही म्हणला आधी तिकडं चल, मग तिथंच कर म्हणून पीठ आणलं होतं तेवढं.
जवळ पीठ नाही झालं भाकरीला.
बाजरीचं आणलं.
दिले दळायला. ते काय चपाती पीठ नाही.
नक्की पीठ संपलंय म्हणून तुम्ही मला फोन केलता. मी तर लका तिकडं माझ्या ह्याच्या काट फुटलंय. मी म्हणलं यांची भांडणं झाली काय का काय झालं, हस्तीच आहे लका तुला का सिरियस
गांडीवर.
आता
घ्या. मी म्हणलं आई अहो का मित्रांनो तुम्हाला सांगतो, आई आली या, आई रुसली का होती ती पण आपण विचारू.
तुम्ही
आणि आता इथं आल्यानंतर बोलणं काय झालंय की आई म्हणली पहिल्यासारखा मी काय लाड करणार नाही, कारण सुना लय बोललं की डोक्यावर बसतात, त्यामुळं ह्यांची आईपती ह्यांना ठेवती, ह्यांचं जी काम आहेत सुनाची ती सुनानीच करायचं. जे माझं काम आहे अधूनमधून जर ह्यांचं दुखायला लागलं, खुपायला लागलं, काय झालं तरच मी करणार, हात लावणार नाही तर मी कशाला लावणार नाही. कारण ह्यांचं लय बघितलं की ही परच्याला ही असं बोलतात माझं रेवणे, असं आईचं म्हणणं. म्हणून आई तिकडनं ताईकडनं यायला सुद्धा तयार नव्हती, नकोच म्हणायची यायला. कृष्णा शांत बस की.
दाजी तर मला लावित नव्हतं, दाजी मला राहा येतात त्यांची जरूर आहे चांगली. पण मला नको लेकर बाळा आहे तिथं. पांडू मला चल बारकी लेकर तू शिव लेकर राहत नाही ते, म्हणून म्हणलं चला इथं काय आता पाहुण्या राहा दारात राहून किती दिवस राहायचं.
मला युट्यूब फॅमिली म्हणायला लागली तुम्हाला लई वाटतं हे तर घेऊन जावं आई तुमच्या घरी. मग म्हणलं चला चल उठ.
काय ती तर लेकर तू तर लेकच काय का कुठं तर राहिली एकच आहे.
नाही चल की, तुलाही वाटतंय का सांग,
नाही इथं राहिली काय तिथं राहिली काय एकच आहे.
राधू पण आजी आजी करते चार पाच दिवस.
तुझं काय म्हणणं आहे?
घ्या की आता मी तुम्हाला येतानाच म्हणलं आताच घेऊन या, येताना घरी येताना.
आताच न्यायचं वय. ए नेऊ का पूजा?
त्याला काय होतंय मग, असं काय लय लांब राहिले ते काय नाही म्हणणार आहे का आता?
होय नेऊ का?
बेड्या
काय कुठं राहिली तर सारखीच आहे.
दसरा काढला आजी आजी करून.
तिथं राहिली काय तिथं राहिली काय एकच आहे. तू बी लेक आहे ती बी लेक आहे.
पण भांडणं काय करू नका गाड्या, तू तू पूजा ते ए तू कशाला लय काय बोलत असती पोरे, तू पण लगेच ते मनाव घेती
आता मनाला लागायचं बोलल्यावर नाही माणसाच्या मनाला लागायचं. आता हे बैल असं की तो माझा एक शब्द होतो, पांडूचा एक शब्द होतो, तिचा शब्द बोलून निघते या. आणि तिथं तर रडून पडून गडगाटा करते या. नाही आम्हाला म्हणायची माणसं की तू पुढे जाच करते काही दोघं नाव माहिती लेकरं. आम्ही जाच करायची तीच आम्हाला जाच करते.
म्हणून इकडे यायला नको म्हणत होते.
मग काय आपण तुझं माझं करू म्हणलं आपलं गावाकडे जाऊन आता पाहून ते ताई राहावं.
मग माझ्याकडे यायचं.
काय तुझी तीच तारा व्हायची उद्याच्याला कशाला नाही कशाला घरात भांडायला भांडायला लागतं.
आईला तर भविष्यच कळलं, आईला भविष्य दिसायला लागलं, आता अवघडच आहे गाड्या.
नाही नाही तीच होत असतं.
नाही व्हायच्या आधीच.
काय काय त्याचं काय सांगावं, उद्या ही भांडले उद्या पुन्हा ती भांडल मला.
ए भांडणार का तू माझ्या आईला? होय ग?
हो मी काय म्हणते का हो?
हा तू भांडणार का सांग?
नाही.
हा नाही म्हणते आई ते.
मला काय करायचं?
आग आहे तिच्याच अंगात अवसान नाही. तुला सांगतो हिला, तुला सांगतो गणपती पुढं माणसं म्हणली की तिथं आपल्या बिल्डिंग मध्ये गणपती बसवणार आहेत आता हा? तर तिथली लोक काय म्हणली, 3 नंबरची आरती म्हणली सोमादादा तुमच्यावर आहे.
खाऊ नको भात, खाऊ नको,
तर प्रियंकाला म्हणलं
खाऊ नको ते.
अयो टंगू कशा टाकते
3 नंबरची आरती तो म्हणायची.
हम्म.
समध्या समधी तिथं माणसं फिरसं असणार, समजा मोठा गणपती 101 लोक, त्यात हिने माईक घ्यायचं आणि आरती म्हणायचं, जमन का?
काय अशी काय लय आरती आहे मग माणसं मागं आपलं मोठं तोंड करून आरती
म्हणशील का? हे म्हणले आपल्याला जमणार नाही.
नाही बाबा,
म्हणायचं.
ही म्हणते मला जमणारच नाही.
आपल्याला नाही. आता एक जण बाकीचे आहेत की एक एक जण घेता रोज एक एक जण.
अगं तुझ्याकडे देणार, तुझ्या पाठीमागं आम्ही म्हणतोय की.
तुम्ही म्हणा.
अगं गेल्या वेळी हो हिच्या हातात जरी पचात्रीने ती ताट दिलं, आम्ही दोघं आरतीला उभा राहिलो होतो बरं का. आरतीला उभा राहिलो आणि तुला सांगतो ती ताट दिलं मित्रांनो, आणि मी तिला म्हणतोय बरं का, तुझं हात लाट लाट कापतात माणसं असली की तू काय कर, ताट काय धरू नको.
नुसतं हात लावा तो धरायचा ताटाला हात लावायचा
फक्त मी ताट हातात धरलं होतं, उभा राहिलो होतो पुढे. हिला म्हणलं तू माझ्या इथं हाताला हात लाव, मनगटाला धर. ही जो काय म्हणत आलं, हिने ताट धरलं, तुला सांगतो लागली गोल फिरव, उलटच फिरवायला.
भैया सांगा की ह्यांना.
हो काय आहे पचत्रे, त्यातली पचत्रे कुरकुर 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 पचत्रे कुरकुर कुरकुर वाजायला लागली.
उलट कशी फिरवी होती का थंड वाजत काय काय बघते तरी
अगं म्हणलं कापूर उडून पडायला लागला, तू तू प्रियंका हात तिथला काढ म्हणलं. खाली माणसं टाळ फिर, अगं खाली चांगलं वाजवत होते, टाळ वाजवतात, त्यामुळं काय कळत नव्हते लोकांना.
सांगायचं माझ्या सदराला धर म्हणून.
पण त्यातली वरती पचत्री का ना ताटातली एवढी दिवा लावल्या, ती कुरकुर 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 कुर उडायची, तिथल्या तिथं फिरायची जागा. हिला म्हणलं अगं तू दातीच घे, दातीच घे
भैया सांगा की ह्यांना काहीतरी हवं.
हा ना एकामेकाला हा तो हाणते कोण त्याने हाणलं ते तो हाणायचं
म्हणलं. तू तू म्हणलं तू काय कर, इथं मनगटाला धर, असं ताट धरलं ना दोन हातात, तू ताट धरण्यापेक्षा असं धर मला, फक्त असं असं हात लाव म्हणलं, फक्त हाताला हात.
हात कुठं दाबताय?
आणि ते हाताला हात धरला तिने, तरी माझा हात लटला हो, माझ्या हाताला धरलं, हाताला धरलं, लट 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 असं उडायला लागलं. तू परत पाचत म्हणलं एक काम कर प्रियंका, तू माझी कंबर
कमरेला तर असं असं बोंबलायचं का नाही त्याला. म्हणजे देवाची आरती केल्यावर वाटलं असं.
तिला म्हणलं तू माझी कंबर धर. हा म्हणलं कंबर असते वय तवा. अरे बाया तुला सांगतो कुरकुर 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 कुर नुसतं तुला सांगतो ती पचात्री जागा उडायची. दोनदा इजली, दोनदा कापूर टाकला पेटवले काय.
अशी किती वाढू आरती होती.
आणि हिला माणसं म्हणतात की तुमचा 3 नंबर आरतीचा आहे तुम, आणि तुळशीचं लग्न लावायला हे म्हणली मी लावते तुळशीचं लग्न, तेवढंच घराला हातभार होईल म्हणली. हा म्हणली मी तुळशीचं लग्न लावले म्हणली, करा माझी जाहिरात म्हणली, माझा मोबाईल नंबर द्या.
तुझ्या दुर्गाने चेंडूचं काय केलं बघ, तरी खाली खायला लागली.
ए तुझ्या तुझ्या अरे काय कुलो तू खाल्ला काय चेंडू, काय केलं हो का मित्रांनो, हो का चेंडू, हो का हो का हो का खाली हो का काय करावं
चेंडूच खाल्ला त्याने.
माझा चेंडू, माझा
तुला येते का आरती?
थोडी थोडी.
तुळशीचं लगीन फिगीन लावायचं असलं मित्रांनो तर कोणाचं असलं तर सांगा. प्रियंका तुळशीचं लगीन लावते. तुळशीचं लगीन लावते ना प्रियंका तू? तुळशी पुढे आहे ना, तुळशीला गारठा यायचा वाजून तुझ्या आधी. हा असलं काम व्हायचं या. आता हे दोघे काय करतात या बघा, आता ही स्वयंपाकाला लागल्या. संध्याकाळ किती उशीर झाला बघितलं का? आणि आता शिक लागल्या स्वयंपाकाला.
नाही, दोनच भाकरी करते, त्याच्यामुळे करते.
करा. ए तुला मंगलाष्टक येतो का? नाही का? इंग्रजीत येतोय. अयो बापरे, काय म्हणते बघितले का?
काय हो, कसलं
मराठीत येत नाही, इंग्रजीत येतो. <laughs> आता काय करावं?
ते काय म्हणली
देव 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 दारात पळून जायचं वरती. मग काय तर. होय, कसा येतो मंगलाष्टक?
शुभमंगल सावधान.
शुभम मंगलाष्टकी का तो आरती घ्या इच्छिन का तिथं?
तर
हात लाटलाट कापत नाही ना तुझा? तिचा कापतो माहिती आहे ना?
मी धरते हाताला
हा, पचत्रा फिचत्रा समजा उडत्यात असं असं. गणपती पण म्हणतो काय माझं नक्की दुखातलं सुखात चालू का सुखातलं दुखात चालू, कशाला रे घेण्या देण्याचं. चला आता आलोय, आता लागले स्वयंपाक करायला ना. असं ठरलं इथं आता की आई म्हणली की मोजकं जेवढं असेल तेवढं मी काम करत जाईन, मला काही काम काय सांगू नका, मला बरं वाटत नाही. झोपली राधू पण झोपले होते, उठून आणले. म्हणलं कृष्णाचा गेम घ्यायचा, चला ह्या घरी. तिथं दुपारी शूट झालं. रिया, संध्या, पांडू, मी, प्रियंका आम्ही समजे होतो. त्यांचं शूट झालेलं मस्तपैकी एपिसोड येतोय पांडूच्या चॅनेलला, पांडुरंग वाघमारे, फक्त तुमच्यासाठी या चॅनेलला रविवारी बघायला विसरू नका. शेजारणीचा खेळ कसा असतो या बघा. त्यावरनं आज दिवसभर बनवला, काल पण एक गुंडाचा बनवलेला आहे, झालेलं आहे. आज तिथं शूट घेतलं. आता संध्याकाळ झाली, इथं पांडूचा कॉल आलता की बाबा असं असं इकडे ये. मग नक्की मला वाटलं की ह्यांची पूजा आणि आई ह्या दोघींचं रुसवा रुसवी काहीतरी झाली असन, म्हणून स्वयंपाक नसन, बिचारा ती उपाशी मारती का हॉटेलला जातो. पण म्हणलं चल प्रियंका, आलो तर काय नाही, आई म्हणली माझं दुखतंय त्यामुळं झोपली. आली आई, येत नव्हती ही वादवादामुळं, पण सांगितले आता आयला समजून, म्हणून चॅनल लगेच माझं चालू केलं. म्हणलं हे यूट्यूब फॅमिलीला कळलं पाहिजे कुठपर्यंत घराची इन्फॉर्मेशन आली, म्हणजे डिटेल बोल म्हणलं त्यांना सांग, बरोबर नाही. मग आईने सांगितलं की बाबा आली, मला आराम करू द्या, लय तुमच्या पुढं पुढं केलं, तुम्ही पोती ओळखता, तुम्हाला तेवढ्याच ह्याच्यात हे करते म्हणलं. आता असू द्या, काय नाही अडचण. आणि सकाळी वडील पण आलतं खाल्ले घरी, कारण आम्ही जुनं एका ठिकाणी राहायला होतो, तिथले मेजर आलते, त्यांना घेऊन घर दाखवायला आलते फॅमिली माझी. लगेच ओळखलं मी. दोन आम्ही तिसरीला होतो, दुसरीला, तेव्हा त्यांना बघितलेलं. आज जवळजवळ 25 वर्षातनं मी त्यांना बघितलं. ते म्हणले ओळखलं का? मी म्हणलं ओळखलं, तुम्ही मेजर आहे. वारला का म्हणलं, लई टॅलेंट बुद्धी म्हणलं तुझी, लगेच ओळखलं. हा म्हणलं आपली माणसाला कसं विसरून जमल, किती पण दिवस असू द्या, म्हणलं जाऊ द्या, ओळखतो मी. छान वाटलं त्यांना, जेवण वगैरे केले आणि गेलं. प्रियंकाच्या चॅनलला बघा आलते. मग आता मी खाल्ल्या घरी आलोय, आई संग बोललो. आता कृष्णाचा ह्यांचा गेम घेतो थोडा आणि एडिटिंगला बसायचं थोडं. शनिवारचा एपिसोड येतो उद्या, पांडू संगीत करेन, एवढं काम आहे. तर चला, असा सपोर्ट राहू द्या तुमच्या बाकी तुमचा आशीर्वाद आहे. तुझं काय म्हणणं?
काय नाही बाबा.
झोप झोप, आराम कर आता निवांत. चला.
आरामच आहे.